डाव गेला डाव. लोका खरं.
आलोय ना.
काय झालं? रस्ता वाहून आला का? ए,
राजा.
नेणार 100% वर नेणार.
त्याला वर गेल्यावर काहीतरी टाकावं लागेल पण.
वर नाही नेण्यात गेल्यावर. बाहुबली म्हणा तू होय.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे राजगड या ठिकाणी ट्रेकिंग करायला.
ऋषी, ते डोंगर हे काढ, डोंगर.
आमचे मित्र संजय निकत, भया.
निलेश भाऊ.
निलेश निकत दाखवण्यासाठी या ठिकाणी.
श्वान.
काय रे कुत्र्यांना स्वामी आम्हाला रस्ता दाखवतोय.
तो हे डोंगर कसे इकडून काढ, इकडून.
तुम्ही पाहू शकता किती चांगला या ठिकाणी नजारा तयार झालेला आहे.
झूम करून.
ढग डोंगरावर उतरल्यासारखं दृश्य दिसतंय. आणि निलेश भाऊंची काय प्रतिक्रिया आहे सांगा निलेश भाऊ.
आज असं इकडे येऊन असं वाटतंय स्वर्ग पाहिल्यावानी, आणि अजून तर वर जायचंय आपल्याला. आणि आमचा मार्गदर्शक टॉमी.
शेवटी शेवटी आणि संजय निकतचं यांचं काय म्हणणं आहे? बॅक येऊ होय, बॅग घ्या, बॅग घ्या ना तुम्ही आधी. आणि अतिशय उत्सुकतेने चालत असलेले
आणि आमचा मार्गदर्शक टॉमी, ह्याला जळगावलाच नेऊ टॉमीला.
भया कुठं जायचं? आणि त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला राजगडावर. ढगांच्या मध्ये चोर दरवाजाने आलेलो आहेत. मोठा दरवाजा, महादरवाजा जो आहे तो इथून 13 किलोमीटर आहे. चला बघू आता, लय उत्सुकता आहे, फुल एनर्जीने. मी तुम्हाला दाखवतो राजगड. आणि या ठिकाणी अतिशय प्रचंड वेग धारण करून बच्चन आणि भया राजगडाच्या दिशेने. जरी बच्चनचा पाय अर्धा चिखलात गेला असला, बुडला असला
तरी जाऊ राजगडाकडे.
तरी बच्चननी काय आज सोडलेलं नाही.
तुला ह्याच्यामुळे रोषा म्हणत होतो तुला, चल.
आणि संजय निकत धापा देतात आताच, आता धापा देतात.
चिखल नाही, तुम्ही अडकला तरी आम्ही काढणार नाही तुम्हाला. आणि निलेश भैया गायवळ खाली बघून चला, गुडघे इतकं जात असतात चिखलात. चल स्वामी करा आम्हाला, चल.
ते नाही पाकळी झोप चप्पल
आम्हाला गाईड म्हणून लाभलेला या ठिकाणी स्वामी.
चप्पल का दिला ऋषा?
तुला म्हणतो तू अयो साई तू झोपला असता कडे.
ए ऋषी ऋषी काय पडला
तुझं काय?
जायची झाली असते जाई माग. आबीला खांद्यावर यावं लागला असता.
राजगड वाटतोय तितका सोपा नाही, रस्ता खूप कठीण आहे. पावसामुळे माती वाहून आलेली वरची. तुम्ही बघा कशा पद्धतीने माती वाहून आलेली.
इकडे दाखव ऋषा. ए
आणि पलीकडे बघा, अतिशय रोमहर्षक उत्साहपूर्ण वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही मित्र फॅमिलीसोबत ट्रेक करण्यासाठी येऊ शकता.
स्वामी पळ पुढं. स्वामी गो.
आणि बाह्या या ठिकाणी आता गाहाटलेला आहे.
स्वामीला खांद्यावर घ्यावं लागेल थोड्या टायमाने.
बाह्या मागाशी लय पळत होता, आता बाह्या म्हणतो आता बास. संजय निकतला लय हुरूप आलेला आहे.
पण उत्साह वाढला म्हणे.
सगळा चांगला रस्ता असन.
ए दोन रस्ते आहेत का? ह्यो गाडीचा रस्ता आहे का?
राजगड रस्ता चालला, राजगड रस्ता.
स्वामी इधर स्वामी प्रायव्हेट आहे वाटतं ना. मी मराठी.
बच्चनला त्याचा जोडीदार भेटलेला आहे, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
आणि या ठिकाणी पाऊस खूपच प्रचंड वेग करून धारण करून खालच्या दिशेने.
आपलं नशीब चांगलं आहे, नशीब चांगलं आहे की आपण आलो की पाऊस थांबलाय.
स्वामी चल, तू पुढे चल, तू जागा हा हिरून ठेव. कुठं आलाय?
ऋषी तो
काय पडलं त्यात पिकून ती राव शेठ.
कॅरी बॅग तुझी. अरे मोबाईल लागतो.
आपले संजूभाऊ दापा देताना हार मानू नका, अजून तर सुरुवात आहे.
माउंटेन ड्यू ठीक आहे.
हे असं दाखवायला लागतंय, यायला लागतंय म्हणा.
या लागतंय.
कुठं?
राजगड किल्ला.
अरे इकडे यावाच लागतंय बघा. ए, दाखव पुढचं.
वाण्या.
वाण्या, इकडे यावंच लागतंय, पुढचं दाखव.
हे असं दाखवायला लागतंय.
हे असं कर अनिल.
खाली बघून बी चालायला लागते.
आणि खाली बघून बी चालावं लागतंय, नाही तर मुळ्यात मोडतंय पाय.
दिल्या असं हात करू व्हिडिओ आला पाहिजे.
दमने होट्या.
उश्या.
आता आम्ही ढगात आलो, ढगात. बच्चन भाऊ.
हे हेल दाखव.
काय किडा किडा.
मिरुग मिरुग.
उसका भाई, ये देखो.
मिरुग निघलाय.
ये क्या बोलते हैं इसको?
त्याला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही, पण आमच्या भाषेत त्याला मिरुग म्हणतात. मिरुग निघलाय.
काय?
मिरुग निघलाय, मिरुग.
लालक.
तर ह्याला काय म्हणतात तुम्ही सांगा तुमच्या भाषेत. आमच्याकडे याला मिरुग म्हणतात.
ऋषी, इकडे बघ.
त्यामुळं कुकाच्या करंडात टाकीत त्याला.
ए, इकडे थांब. इकडे बघ, असं फोटो काढ.
फोटो काय?
असं हात करून ऋषी. येस.
ए बच्चन गेला.
कसं वाटतंय?
या ठिकाणी असं येऊन यावंच लागतंय, तिकडे बघावंच लागतंय.
यावं लागतंय. तिकडे बघ.
हा, मग कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
अरे इथे यावंच लागतंय, तिकडे बघावंच लागतंय.
लागतंय.
दाखव झूम करून.
नात करते काय? चला.
बच्चन.
काट्या कुट्या.
बच्चन कहा है तू ये बच्चन?
हे बच्चन तो
प्यार का बच्चन. पायऱ्या झाल्यात का केलं?